नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agro with Marathi आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी व सर्वसामान्यांसाठी आताचे सरकारने हे दहा निर्णय हे महत्त्वपूर्ण निर्णय हे घेतले आहेत. तर मित्रांनो, पाहूयात काय आहे महत्त्वपूर्ण अपडेट, तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर राज्याच्या पावसाळी अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी राज्य सरकारने अर्थसंकल्प सादर केला असून विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मोठ्या घोषणा यंदाच्या बजेटमध्ये ह्या करण्यात आल्या आहेत. तर महिला वर्गांना खुश करण्याचा प्रयत्न या बजेटमधून करण्यात आला असून गेल्या दोन दिवसापासून चर्चा होत असलेल्या लाडकी बहीण योजनेची घोषणा ही देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प सादर करताना ही केली आहे. यासह अर्थसंकल्पात कोणकोणत्या महत्त्वाच्या घोषणा ह्या केल्या आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, पहिली घोषणा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना ही सुरू करण्याची घोषणा ही देखील मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तर यामध्ये एकवीस ते साठ वर्षातील महिलांना दरमहा प-, दीड हजार रुपये हे देणार असल्याचे हे देखील या योजनेमध्ये सांगण्यात आले आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर दुसरी घोषणा ही वारीच्या प्रतिदिंडीस वीस हजार रुपयांचा निधी हा देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, पुढील महत्त्वाची घोषणा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आहे. तर शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी पाच हजार रुपयांचा सहाय्य, वीज बिल माफ हे देखील करण्यात आल्याची घोषणाही करण्यात आली आहे. तर राज्यात चाळीस तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर झाला असल्याचे सांगत ई पंचनामा प्रणाली संपूर्ण राज्यात लागू केली आहे. तर शेतकऱ्यांना एक रुपया पीक विमा हा देण्याची योजनाही कायम असणार आहे. तर एक गाव तिथे गोदाम योजनाही देखील राबवण्यात येत आहे. तर जुन्या गोदामाची डागडुजी करण्यात येणार असल्याची ही देखील माहिती ही देण्यात आली आहे. त्याचबरोबर राज्यातील कापूस, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पाच हजार रुपयांचे अर्थ अर्थसहाय्य हे मिळणार आहे. तर राज्यातील शेती कृषी पंपाचे सर्व थकीत बिल हे माफ करण्यात येणार असल्याची माहितीही पवारांनी सांगितली आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर पुढील घोषणा ही मुलींना शिक्षण शुल्क ही परीक्षा शुल्क हा माफ करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर पाचवी महत्त्वपूर्ण घोषणा ही म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा ही देखील करण्यात आली आहे. तर त्यामध्ये अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्प मांडताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणाही केली आहे. यामध्ये या योजनेतून पात्र कुटुंबांना वर्षाला तीन सिलेंडर हे मोफत देण्यात येणार असल्याची माहितीही सांगण्यात आली आहे. तर त्याचबरोबर सर्वात महत्त्वपूर्ण सहा नंबरची घोषणा ही शुभमंगल योजनेचा निधी वाढवण्यात हा आला आहे. तर त्याचबरोबर राज्यातील महिलांसाठी दहा हजार पिंक रिक्षा हे देण्यात येतील, तसेच नवीन रुग्णवाहिका खरेदी केल्या जातील अशी देखील मोठी घोषणा ही अजित पवारांनी केली आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर यावर्षी पंचवीस लाख महिलांना लखपती दिदी ह्या बनवण्याचा शासनाचा विचार आहे. तर त्यामध्ये गाई उत-, गाई दूध उत्पादक शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी प्रति लिटर पाच रुपयांचे अनुदान हे एक जुलैपासून देण्यात येणार आहे. तर मित्रांनो, त्याचबरोबर नवी घोषणा ही नवीन शासकीय महारुग्ण महाविद्यालय हे देखील स्थापन करण्यात येणार असल्याची माहितीही देण्यात आली आहे. त्याचबरोबर दहावी महत्त्वपूर्ण घोषणा ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही देखील सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, अशा होत्या आजच्या दहा महत्त्वपूर्ण घोषणा. ह्या घोषणा ह्या पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी केल्या आहेत. तर मित्रांनो, आजची माहिती ही माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचे बेल नोटिफिकेशन ऑन करा.